तुम्हाला म्हणून सांगते मंडळी, आमची जी शेजारी आहे ना ती खूप आळशी आहे बरं का. तिला ना वांग्याची भाजी अत्यंत प्रिय आहे, म्हणजे खूप आवडते, पण जळलं मेलं लक्षण करायचा कंटाळा. तिला आवडते पण करायचा कंटाळा. म्हणते कधी कापायचे, कधी त्यातले मसाले भाजायचे, कधी त्यात भरायचे. ती म्हणते की हे झंझट करण्यापेक्षा तुम्हीच मला आयतं करून द्या. आता या शेजाऱ्यांचे किती लाड पुरवायचे बरं. मीच एक आयडिया केली आणि तिला साध्या सोप्या पद्धतीत वांग्याची भाजी कशी करायची ते दाखवली. लग्न कार्यक्रमात आचारी पण अशाच पद्धतीने करतात भाजी. भरपूर क्वांटिटी असते. असे चार भाग करून त्यात मसाला भरून एवढ्या जणांचा कसं बरं होणार, म्हणूनच तेही हीच पद्धत वापरतात. इकडे बघा, काटेरी हिरवीगार छोटी छोटी कवळी कवळी वांगी घेतलेली आहेत. चार भागामध्ये कट करून ना मिठाच्या पाण्यात ठेवून दिली, म्हणजे कसं वांगीही काळी पडत नाही. अर्धी वाटी शेंगदाणे, दोन मोठे चमचे सुकं खोबरं कढईमध्ये खरपूस असं भाजून घेतलं बरं का. यामध्ये मात्र तुमच्या आवडीप्रमाणे शेंगदाणे कमी जास्त करू शकता. भाजीमध्ये आपल्याला काही जास्त मसाले किंवा वाटण वगैरे घालायची गरजच नाही, अगदी घरच्या मसाल्यांमध्येच करायचे आहे. ते पण अप्रतिम चवीचे आणि झणझणीत चमचमीत, खाल्ल्यानंतर चव कधीच विसरली जाणार नाही. आणि जर याच पद्धतीने जरी वांगं बनवलं तर न खाणारेही आवडीने चाटून पुसून खातील. दोन ते तीन पळी तेल घेतलं, जिरं टाकलं आणि जिरं छान फुलवून घेतलं. दोन मोठे कांदे बारीक चिरलेले यामध्ये टाकले. कलर बदलेपर्यंत परतून घेतले. वांगी काटेरी आहेत, खूप चव आहे वांग्याला, पण त्याला भरपूर काटे असल्यामुळे ते मी बारीक बारीक काटे काढून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि असे चार पीस त्याचे केलेले आहेत, कट मारून घेतलेले आहेत. तुम्हाला ना तुमच्या आवडीप्रमाणे वांगे कट करून घेऊ शकता. ही वांगी कवळी काटेरी छोटी छोटी आहेत, तुमच्याकडे जसे अवेलेबल असेल त्याप्रमाणे तुम्ही वांगी वापरू शकता. पण ना अशी वांग्याची भाजी करताना वांगी फ्रेश अशी ताजी हवीत, हिरवीगार आणि काटेरी कोवळी, म्हणजे त्या भाजीची चवही अप्रतिम होते. कोणतंही मसाले वाटण वगैरे घालायचं झंझट अजिबात नाही. आणि ना या भाजीला आपण कांदा लसूण मसाला वापरणारच आहोत, पण ना एक सिक्रेट मसाला घालून मस्त अशी गावरान चव आणणार आहोत. मी ते तुम्हाला भाजीमध्ये घालताना दाखवणारच आहे. त्याआधी वांगी छान तेलामध्ये परतून घेतली. इथे दोन मोठ्या साईजचे टोमॅटो फोडी करून घातलेले आहेत. यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद घालून घेतली. तर हे हळद आणि मीठ घातल्यावर वांगी आपल्याला एक मिनिटभर मस्त असे डाग पडेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मीठ घातल्यामुळे टोमॅटोही विरघळला जातो आणि वांग्याच्या आतपर्यंत हळद मीठ मुरलं जातं. भाजीमध्ये वांगं अजिबात आळणी लागत नाही आणि चव मात्र अप्रतिम लागते वांग्याची. त्यासाठी आपल्याला मंद आचेवर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता मस्त वाफ आणली आणि हे सगळं परत परतून घेतलं. मगाशी मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे यात सिक्रेट मसाला घालायचा आहे. तो मसाला म्हणजे एक मोठा चमचा किचन किंग मसाला. या मसाल्याने या भाजीला एवढी भन्नाट आणि गावरान चव येते ना, काय सांगू तुम्हाला. तुम्ही एकदा करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा, कारण तुम्हाला सांगून किंवा बोलून काहीच होणार नाही. तुम्ही स्वतः करून त्याची चव चाखल्याशिवाय तुम्हालाही समजणार नाही. म्हणून या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा.
तर दोन मोठे चमचे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. कोल्हापुरी घरची चटणी आहे, यामध्ये दोन मोठे चमचे मी टाकलेले आहे. तुम्ही तुमच्या वापरण्यातला कोणताही मसाला किंवा चटणी इथे टाकू शकता. तुम्हाला तिखट जेवढं आवडतं तेवढ्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त करू शकता. पण वांग्याची भाजी कशी झणझणीत चमचमीतच खायला छान लागते. कांदा लसूण मसाला टाकून एक मिनिटभर परतून घेतलं आणि आता ह्याच्यावर आपल्याला ताट ठेवायचं आहे आणि ताटामध्ये आपल्याला दोन मोठे वाटी पाणी घालायचं आहे. हे पाणी ना आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. खाली भाजीला एक वाफ लागेपर्यंत पाणीही थोडं वरती गरम होतं. हे पाणी आपल्याला भाजीमध्ये टाकायचं आहे. तर इथं आपल्याला वांग्याची थोडी रस्सा भाजी करायची आहे. हा रस्सा ना भाकरीसोबत अप्रतिम लागतो. आणि खरं सांगायचं म्हणजे रोजच्या जेवणामध्ये ही एकच अशी थपथपीत वांग्याची रस्सा भाजी तुम्ही केलात की बाकी कुठल्याच भाजीची आमटीची गरज नाही. गरमागरम तांदळाची किंवा ज्वारीची भाकरी किंवा चपाती किंवा गरमागरम भात, बस काहीही लागत नाही दुसरं. तर इथं वांग्याच्या भाजीला छान अशी उकळी आल्यानंतर वांगी थोडीफार मऊ झाल्यानंतर यामध्ये आपण मगाशी केलेलं शेंगदाणा आणि खोबऱ्याचा किस होता त्याच्या मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे. आणि शेंगदाण्याचा कूट आपल्याला जाडसरच ठेवायचा आहे, जास्त बारीक करायची काहीच गरज नाही. ते यामध्ये टाकलेलं आहे मी. ते टाकल्यानंतर एकच मिनिट आपल्याला भाजी छान शिजवून घ्यायची आहे. यामध्ये ना बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घाला, कोथिंबीरने खूप छान चव येते. कोणत्याही मोठ्या कार्यक्रमात आचारी अशाच पद्धतीने भाजी करतात. भरपूर लोकांसाठी भरपूर क्वांटिटीमध्ये करायची असते. काय प्रत्येक वांग्यात मसाला भरत बसत नाही, झटपट भाजी करतात. पण तुम्ही चव चाखलीच असाल, चव मात्र भन्नाट आणि अप्रतिम असते. बघा दिसायलाच एवढी सुरेख दिसते, खायला काय चव लागत असेल मात्र मिस करू नका. तर मंडळी ही भाजी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या शेजारच्यांनाही अशीच भाजी शिकवली आहे मी, त्याच पद्धतीने तुम्हालाही शेअर केली आहे. तुम्हीही तुमच्याच अशाच मित्रमंडळींना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा छान रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.